जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
भारत माता की, भारत माता की, वंदे महायुतीचा.
महाराज की जय. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरेंचा.
हमारा खासदार कैसा हो? राहुल शेवाळे कैसा हो? हमारा खासदार कैसा हो? राहुल शेवाळे कैसा हो? राहुल शेवाळे कामाचे केलंच आहे, परंतु राहुल शेवाळे साहेबांचा जो विजय आहे या महायुतीच्या माध्यमातून अतिशय दैदिप्यमान होणार याची खात्री आपल्याला आजच्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून. तर महायुतीच्या माध्यमातून माननीय आपले उमेदवार श्री राहुल शेवाळे साहेब हे प्रत्येक प्रभागामध्ये महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या, त्याचप्रमाणे नागरिक सोसायटी सोसायटींचे पदाधिकारी यांची सदिच्छा भेट घेत आहेत. मागच्या दहा वर्षामध्ये केलेला त्यांचा जो कामाचा अहवाल आहे त्याच्याबद्दल चर्चा करत आहेत. आणखीन लोकांच्या अपेक्षा आहेत, रिडेव्हलपमेंटचे मोठ्या प्रमाणात प्र प्रोजेक्ट आहेत, तर त्या सर्वांच्या बाबतीत शिवसेनेचं धोरण, त्याचप्रमाणे केंद्र सरकारचं धोरण आणि एकूणच माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा जो भारताच्या अखंड भारताविषयी जो विचार आहे तो, आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं महाराष्ट्राच्या विषयी जे धोरण आहे, या सर्व विषयांवर ना नागरिकांशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी शेवाळे साहेब येत आहेत. परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टी आहे महायुतीमध्ये, शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आहेत, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी आहेत आणि आता नव्याने मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राष्ट्रीय आपले अध्यक्ष जे आहेत राजसाहेब ठाकरे यांची आज भेट घेतली शेवाळे साहेबांनी, आपण सगळ्यांनी प्रसार माध्यमातून पाहिलेलं आहे. आणि एक मजबूत महायुतीचं या ठिकाणी ताकद आपल्या या ठिकाणी दिसत आहे आणि आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसेल की आता अजून महिनाभर तरी प्रचाराला आहे आणि फक्त प्रमुख पदाधिकारी या पाच पक्षाचे या ठिकाणी उपस्थित आहेत. परंतु ज्या वेळेला खरोखर प्रचार रॅलीला सुरुवात होईल तेव्हा आपण पाहाल की मोठा जनसागर हा शेवाळे साहेबांच्या समर्थनार्थ प्रचार रॅलीमध्ये उतरलेला आपल्याला दिसेल.
आज खरं म्हणजे महायुतीमध्ये तुम्ही पाहिलं आता एवढा उत्साह आहे की राहुल शेवाळे हे आमचे जे उमेदवार आज आहेत ते विजयी झालेलेच आहेत, पण गेल्या वेळीच्या दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीसच्या आणि आजच्या ज्या निवडणुका होतील त्याच्यामध्ये त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्याने आज ते विजयी होणार आहे. त्याच्यासाठी आर पी आय, भाजप हा तर गडच आहे इथला चेंबूरचा, आणि मनसे आता त्याच्याबरोबर जोडलेला आहे, राष्ट्रवादी आहे, आर पी आय, आणि ह्या चेंबूर विभागामध्ये बघ-, बघितलं तर हे जे आमचे मित्रपक्ष आहेत त्यांचं चांगलं वर्चस्व आहे आणि त्यांच्या माध्यमातून मतदारांचा पण आम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आणि जनसंपर्क कार्यालय, अ, राहुलजींचं, अ, चालू होतं आहे, या माध्यमातून हा वॉर्ड जो एकशे चोपन्न वॉर्डमध्ये आहे याच्यामध्ये आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व मित्र पक्षाचे जे पदाधिकारी आहेत ते जास्त मताधिकाऱ्यांनी हा एकशे चोपन्न वॉर्डमधून आम्ही राहुल शेवाळे यांना विजयी करू. आणि आज जो नारा आहे,
राहुल शेवाळे हे बहुसंख्य मताने अधिकाधिक मताने विजय झाले पाहिजे. आजच आम राहुल शेवाळे साहेबांचा विजय आहे.
जिल्हाध्यक्ष आल्यानंतर त्यांचं अभिनंदन म्हणा.
जिल्हा अध्यक्ष आलेत आमचे आर पी आयचे दक्षिण मध्य मुंबईचे संजय डोसे साहेब, यांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन आहे. या ठिकाणी आपले
काय सांगाल, आज मोठ्या संख्येमध्ये कार्यकर्त्यांची मौजूदगी आहे आणि आज हे कार्यालयाचं उद्घाटन होतं.
कारण हा जल्लोषच सर्व काही सांगून जातो. या जल्लोषामध्ये महायुतीचे आमचे लाडके उमेदवार माननीय राहुलजी शेवाळे साहेब हे भरघोस मताने निवडून येतील. आता सध्याचा आमचा फक्त प्रयत्न हाच असेल की आता समोरच्या उमेदवाराचं नाव न घेता, त्याला वाढ न वाढवता आम्ही टार्गेट हेच ठेवलेलं आहे की जेणेकरून समोर जो डिपॉझिट कसं जप्त होईल या अनुषंगाने आमची महायुती काम करत आहे.
महायुतीचा.
संपर्क अभियान चलाया जा रहा है, आज दौरा है, उसका क्या कहना चाहेंगे?
वही आपको जो अभी बताया गया है कि जनसंपर्क है, लोगों तक घर घर तक धनुष्य बाण कैसा पहुंचेगा, इस काम के लिए हर एरिया में हमारी ऑफिस की ओपनिंग हो रही है.
एक तरफ आज सांसद राहुल शेवाळे जी ने कितनी ताकत बढ़ेगी, सभी महायुति के जो पार्टी के जो नेता है, कार्यकर्ता सभी शामिल हो रहे हैं, क्या कहना है?
ज्याप्रमाणे दुधामध्ये साखर पडावी त्याच त्याचप्रमाणे आज मनसे आणि मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे आणि राहुलजी शेवाळे यांची भेट झालेली आहे. म्हणजे म- दक्षिणमध्ये मुंबईमध्ये दुधामध्ये साखर पडले, म्हणूनच मी तुम्हाला पहिल्यांदाच बोललो की समोरच्याचं डिपॉझिट कप जप्त करण्याची ताकद ह्या महायुतीमध्ये आहे.
इतने वर्षों से अच्छे हो रहा है, कोई तकलीफ नहीं है हम लोगों को और सब जगह पर उनका नाम है और चलता रहेगा.
ओके, बस ठीक है.
भारतीय जनता पार्टीचे असतील, त्या ठिकाणी मनसेचे पदाधिकारी असतील.
में मुझे सहयोग और आशीर्वाद दिया है और अभी दो हज़ार चौबीस के चुनाव में आप मुझे आशीर्वाद दीजिए, इसके लिए मैं आपको मिलने के लिए यहाँ पे आया हूँ। और हम सभी एक ही परिवार के सदस्य ही हैं और चेंबूर अपना ही परिवार है। तो एक स्थानिक उम्मीदवार के नाते आपको, आपने दस दस साल मैंने जो काम किया है उसके ऊपर आप आशीर्वाद रूपी शक्ति के माध्यम से इस बार दो हज़ार चौबीस के बीस मई को धनुष बाण पे बटन दबा के भारी मतों से यहाँ पे मुझे जीत दिलाने के लिए आशीर्वाद दीजिए। यही मैं विनती करने के लिए यहाँ पे उपस्थित आया हूँ। बाकी तो आप सभी मुझे परिचित हैं, आपकी समस्या भी परिचित है और जो समस्या दस साल में जो जो
की बार हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. धनुष्यबाण रामाचे, राहुल शेवाळे कामाचे. धनुष्यबाण रामाचे, राहुल शेवाळे कामाचे. अब की बार चार सौ बार.
शेवाळे साहब यहाँ आए आप लोगों का साथ मांगने के लिए, तो क्या किस तरह से
ये हमारा शेवाळे साहब का आज हमेशा हम उनका हमारा साथ ही है, उनके साथ ऐसा कोई नहीं है। अभी सब चार सौ पार करने का बस।
सर्वांना रिक्वेस्ट आहे, शांतपणे खाली उतरा.
जय श्री राम, अब की बार चार सौ पार।
अ, माननीय राहुल जी शेवाळे साहब जो है महायुति के उम्मीदवार हैं और अ, उनका जो प्रचार जो है प्रचार उनका बहुत स- तरीके से अच्छा चल रहा है। कल हम नायगांव में भी थे, माहिम में थे, उनका प्रचार बहुत अच्छा चल रहा है। उनको जो सहभाग है, उनको पब्लिक का सहभाग अच्छा मिल रहा है और अ, आपकी बार चार सौ बार ये सही बात है, ये सही होने वाली है और अच्छे मत मतदानों से वो विजय होने वाले हैं। उसको वो जो वो महायुति के कैंडिडेट है और उसको उनको सपोर्टिंग हमारा आठवले साहब का रिपब्लिकन पार्टी का भी सपोर्ट है। इसके लिए वो अ, लाखों के संख्या से, करोड़ों के संख्या से जीत के आने वाले हैं, ये हमारी उम्मीद है।
जय सिया।
शेवाळे साहब ऐसे खासदार है जिनके ऑफिस में आपको हमेशा एक टीम मिलेगी. उनके पास मेडिकल टीम है, उनके पास एजुकेशन टीम है, उनके पास सारे मसलों की टीम है. शेवाले साहब चाहे यहाँ रहे चाहे दिल्ली में रहे, आज आपने देखा शेवाले साहब पैदल चल रहे हैं. ऐसे पहले खासदार है मैंने देखा हुआ है आज तक मुंबई में जो पैदल रोड पे चल के लोगों से मिल रहे हैं और उनका लोगों से जो संवाद है, जो मिलना जुलना है, वो इतना है कि तीन दो साल कंटिन्यूस वो जीत के आए हैं. अभी तीसरी साल भी हैट्रिक मारने वाले हैं. जय हिंद.